जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती श्री शिवाजी महाराज शाकाहारी होते की मांसाहारी हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल आणि याच प्रश्नाचं उत्तर तुमच्यासाठी आज मी या व्हिडिओमार्फत घेऊन आलो, तर संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. नमस्कार, मी गणेश मांडोकर तुम्हा सर्वांचे Durgsevak Sahyadriche या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आत्ता आपण पुराव्यानिशी पाहायला गेलो तर छत्रपती शिवाजी महाराज शाकाहारी होते की मांसाहारी याचे पुरावे तुम्हाला अफजलखान वध, आग्रा भेट तसेच शिवछत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा, शिवछत्रपती आणि कुतुबशाह यांची गोवळकोंडा येथे झालेली भेट यांच्या बाबतीत भेटलेल्या पुराव्यांमध्ये सापडतो. तसेच इतर बाहेरून आलेल्या ब्रिटिश पर्यटक यांनी लिहून ठेवलेल्या पुराव्यांमध्ये सापडतो. तर आपण एक एक पुरावे पाहून सर्वांचा उलगडा करूया. सर्वात पहिला पुरावा जर आपण पाहायला गेलो तर कवी परमानंद यांनी त्यांच्या शिवभारत ग्रंथामध्ये असं लिहून ठेवलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी देवपूजेनंतर एकदाच अन्नप्राशन केलं. तर यामध्ये कोणत्याही प्रकारचं शाकाहारी किंवा मांसाहारी अन्नप्राशन केलं याबाबत कोणत्याही प्रकारचं लिखाण आढळत नाही. दुसरा पुरावा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा औरंगजेबाला आग्रा येथे भेटण्यासाठी गेले होते त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने अडकवून ठेवले होते. त्यांच्या महालाभोवती सुरक्षा कवच लावून ठेवले होते आणि त्याच सुरक्षा कवचापैकी एक सुरक्षा कवच होतं रामसिंग यांचं. हो, तोच रामसिंग जो रामसिंग म्हणजेच मिर्झा राजे जयसिंग याचा पुत्र होता. त्याच्या सुरक्षा कवचमध्ये सर्वात महत्त्वाचा जो सरदार होता त्याचं नाव होतं बलराम पुरोहित. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्रा येथून सुटका केली आणि ते राजगडावर परतले त्यावेळी त्या बाबतीत जबाब नोंदवण्यासाठी औरंगजेबाने बलराम पुरोहित याला बोलवले आणि त्या जबाबामध्ये बलराम पुरोहित असं म्हणतो, मैं एक घडी अगघडी राती रही तब सुधव देशो स्वारा मेवो मंगाई शावो. याचा अर्थ असा होतो की छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी झोपलेल्या अवस्थेत होते त्यावेळी त्यांनी त्यांना पाहिलं होतं. त्यांनी सकाळी खाण्यासाठी मेवासुद्धा मागितला. मेवा म्हणजे काही फळं, ते त्यांनी खाण्यासाठी मागवले. तर यामध्ये ते फक्त फळं खात होते हे असं दिसून येतं, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचं शाकाहारी किंवा मांसाहारी अन्नप्राशन केलं हे या पुराव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. तिसरा पुरावा पाहायला गेलो तर डॉक्टर जॉन फ्रायर यांनी त्यांच्या ट्रॅव्हल इन इंडिया या पुस्तकामध्ये एक पुरावा लिहून ठेवला आहे. आता डॉक्टर जॉन फ्रायर म्हणजे कोण, तर ते इसवी सन 1672मध्ये ईस्ट इंडिया कंपनीमध्ये कार्यरत होते. त्यांनी शिवरायांचा कार्यकाळ स्वतःहून पाहिला होता. ते त्यांच्या रिपोर्ट्समध्ये जे काही लिहितात ते त्यांना कोणाकडून समजले हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यावेळी त्यांच्या गडावर म्हणजेच दुर्गराज रायगडावर अनेक ब्रिटिश कर्मचारी तिथे उपस्थित होते. त्यांनी दिलेल्या माहितीबद्दल ते त्यांच्या पुस्तकामध्ये वर्णन करतात. ते असं लिहितात की their delightfulest food being only kacheri, a sort of pulse and rice mixed together and boiled in butter with which they grow fat.
म्हणजे ते असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर तेथील स्थानिक म्हणजेच मराठे लोकांचं सर्वात आवडतं अन्न म्हणजेच खिचडी. तर यावरूनच समजतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर खिचडी म्हणजे शाकाहारी अन्नसुद्धा शिजत होतं, परंतु तिथे कोणत्याही प्रकारचं मांसाहारी अन्न किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आहाराबद्दल त्यांनी कोणत्याही प्रकारचं वर्णन केलेलं आपल्याला आढळत नाही. आपल्याकडे चौथा पुरावा जर आपण पाहायला गेलो तर तो असा आहे की जेव्हा छत्रपती श्री शिवाजी महाराज कुतुबशहाच्या भेटीसाठी गोवळकोंडा येथे एक महिना वास्तव्यास होते, त्यावेळी कुतुबशहा यांचे दोन मंत्री अकन्ना आणि मादन्ना यांच्या घरी ते भोजनासाठी गेले होते. तर त्याबाबत सभासद बखरीमध्ये कृष्णाजी भास्कर असे लिहितात की आपले मातोश्रींच्या हाती पाकसिद्ध करून मादन्ना पंत आणि अकन्ना पंत जवळ बसून राजे यांचं भोजन घातले. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी आईंनी बनवलेले जेवण खाऊ घातले. ते दुसऱ्या पत्रामध्ये असं लिहितात की त्या उपरी राजियास भागानगरचे मोठमोठ्या सरदारांनी मेहमान्या केला ऐसे एक महिनाभर भागानगरीत होते. याचा अर्थ होता की छत्रपती शिवाजी महाराज एक महिना तिथे वास्तव्यास होते आणि मोठमोठे सरदार त्यांना भेटून मेहमान्या म्हणजेच मेहमान नवाजी त्यांची केली जात होती. या पुराव्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी एक महिना तिथे वास्तव्य केलं, पण तिथे कोणत्याही प्रकारचं मांसाहारी जेवण केलं याबाबत आपल्याला कोणत्याही प्रकारचे लिखाण आढळत नाही. आपण पाचवा पुरावा जर पाहायला गेलो तर प्रतापगडची भवानी या लेखामध्ये लेखक कैलासवासी आवळसकर हे असं लिहितात की थोरल्या छत्रपतींच्या काळापासून येथे पूजा उत्सवादी कोणती धर्मकृत्ये रूढ झाली याची थोडक्यात माहिती देणे आवश्यक आहे. दर पौर्णिमेस बकरा अगर मेंढा बळी देतात. नवरात्रात विजयादशमीपर्यंत 10 दिवस उत्सव होतो. नवमी व दशमीच्या दिवशी अजबली देतात. ही रूढी छत्रपतींच्या काळात आजवर चालत आहे. बळी देण्यापूर्वी रेड्यास तटाभोवती हिंडवत. बळीचा नैवेद्य मंदिरात आणून देवीस अर्पण करण्यात येतो. यावरून असं समजतं की प्रतापगडावर ज्याच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केला त्याच छत्रपतींच्या प्रतापगडावर बळी देण्याचा एक प्रथा छत्रपतींच्या काळापासून चालत आली आहे. तर यावरून समजते की छत्रपतींच्या घरामध्ये मांसाहार केला जातो हा एक अजब पुरावा आणि एक महत्त्वाचा पुरावा आपल्याला पाहायला मिळतो. तेच लेखक म्हणजेच कैलासवासी आवळसकर ते त्यांच्या रायगडची जीवनगाथा या पुस्तकामध्ये असे लिहितात की रायगडावर दरवर्षी 10 बकरी बळी दिली जातात. म्हणजेच शिरकाई, सोमजाई, झोलाई, महादरवाजा, सिंहासन, पाचाडचा मसोबा, रायगडची कोठी, रायगडावरील लांडा कसाब, भवानी इत्यादी तोफा यास प्रत्येकी एक बकरी बळी देण्याचा त्यावेळी रिवाज होता. त्याचप्रमाणे ते असे सुद्धा म्हणतात की दरवर्षी एक व दर तिसऱ्या वर्षी 2 असे टोणगे बळी रायगडावर दिले जातात. त्याचप्रमाणे पाचडच्या महादेवीची यात्रा चैत्र पौर्णिमेस भरते, तेव्हा देवास एक बकरा बळी दिला जातो.
यावरून असं समजतं की रायगडावर आणि रायगडच्याच पायथ्याशी असणाऱ्या पाचाड गावामध्ये प्रत्येक वर्षी काही उत्सवानिमित्त किंवा चैत्रपौर्णिमेनिमित्त एक बकरा बळी दिला जात होता. कैलासवासी आवळसकर यांनी त्यांच्या लिहिलेल्या लिखाणानुसार शिवछत्रपतींच्या रायगडावर चैत्रपौर्णिमेनिमित्त किंवा कोणत्याही उत्सवानिमित्त दरवर्षी एक बकरा बळी दिला जायचा आणि त्याचे मांस नैवेद्य म्हणून सर्वांना दिले जायचे. परंतु शिवछत्रपतींनी स्वतः मांसाहार म्हणजेच मांसाहारी अन्न प्राशन केले या बाबतीत त्यांनी कोणत्याही प्रकारचे लिखाण केलेले आपल्याला आढळत नाही. आता सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याबाबतीत. या सोहळ्याबाबतीत श्री शिवाजी राजाभिषेक कल्पतरू या संस्कृत ग्रंथामध्ये आपल्याला पुरावे आढळतात. या संस्कृत ग्रंथाचे ट्रान्सलेशन भारत इतिहास संशोधक मंडळ यांनी केलेले आहे. ते पुस्तक तुम्हाला गुगलवर उपलब्ध असेल तर ते तुम्ही नक्की वाचू शकता. त्या ग्रंथामध्ये ते असे लिहितात की छत्रपती शिवाजी महाराज तलवार घेऊन राज्यसभेत आले आणि त्यांनी द्वारांच्या देवतांना बळी देऊन संतुष्ट केले. दुसऱ्या पुराव्यात ते असे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहासनाच्या 8 सिंहांना पशुबळी दिले. तिसऱ्याही पुराव्यामध्ये त्यांनी सिंहासनाला बळी देण्याबाबतीत पुरावा आपल्याला आढळून येतो. चौथ्या पुराव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाच्या पर्वताला म्हणजेच बळीमंत्रासह अन्न अर्पण करण्यात आले. पुढच्या पुराव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी द्वाराच्या देवतांना बळी दिल्यावर सहस्त्र भोजन घालण्यात आले. त्याच्या पुढच्या पुराव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही जेवण करून या असं निश्चलपुरी यांनी सांगितलं. म्हणजेच ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा घडवून आणला त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जेवण करून या अशी आज्ञा केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी महालात जाऊन भोजन केले आणि पुन्हा ते राज्यसभेत आले. पुढचा पुरावा असा सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहासनारोहण केले. तर या सर्व पुराव्यांमध्ये आपल्याला असं आढळून येतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेक सोहळ्याआधी आपल्या सिंहासनाला किंवा आपल्या द्वारांना पशुबळी देण्यात आले होते. परंतु या सर्व पुराव्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः मांसाहार केले किंवा स्वतः मांसाहारी अन्नप्राशन केले याबाबत कोणत्याही प्रकारचा पुरावा आपल्याला आढळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर ज्यावेळी असं कोणत्याही प्रकारच्या उत्सवानिमित्त बकरा बळी दिला जात होता त्यावेळी त्याच बकऱ्याचं मांस हे नैवेद्य म्हणून अर्पण केले जात होतं. कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांनी ते नैवेद्य अर्पण सुद्धा केले असेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच मांसाहारी अन्नप्राशन केलं किंवा स्वतः मांसाहारी ते नैवेद्य प्राशन केलं या बाबतीत आपल्याला कोणताही पुरावा आढळत नाही. आता राहिला प्रश्न छत्रपती संभाजी महाराजांचा. छत्रपती संभाजी महाराजांवर मत्स्य अन्नामध्ये म्हणजेच माशाच्या कालवनामध्ये विषप्रयोग केला गेला होता. या बाबतीत आपल्याकडे समकालीन पुरावे उपलब्ध आहेत. या पुराव्यानुसार आपल्याला कळून येते की छत्रपती संभाजी महाराज मांसाहारी अन्नप्राशन करत होते. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी मांसाहारी अन्नप्राशन केलं या बाबतीत आपल्याकडे कोणताही पुरावा उपलब्ध नाही आहे. प्रत्येक पुराव्यामध्ये त्यांनी शाकाहारी अन्नप्राशन केलं, कधी एक वेळ जेवलं, कधी त्यांनी खिचडी खाल्ली, कधी त्यांनी फक्त फळं खाल्ली, या बाबतीत आपल्याला लिखाण आढळतात.
परंतु खुद्द शिवछत्रपतींच्या गडकोटावर म्हणजेच दुर्गराज रायगडावर वर्षातून एकदा बकरा बळी दिला जात होता आणि त्या बकऱ्याचेच मांस नैवेद्यरूपी अर्पण शिवछत्रपतींनी केलं असावं असा आपण एक अंदाज लावू शकतो. यावरूनच तुम्हाला समजलं असेल की शिवछत्रपतींचा आहार हा शाकाहारी होता की मांसाहारी. सदर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, परंतु ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हे तुमचं काम आहे, कारण शिवछत्रपतींचा आणि आपल्या स्वराज्याचा इतिहास प्रत्येकाच्या घराघरात पोहोचावा हेच आपलं उद्दिष्ट आहे आणि हे उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. पुढील अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.